टोमॅटोचं Soup एकदा मी बनवते ना अशा पद्धतीने बनवून बघा, खूप सुंदर बनतं, अगदी चविष्ट बनतं. तुम्ही कायम अशा पद्धतीने बनवाल, इतकं सुंदर होतं. इंग्रेडियंट्स खूप कमी लागतात आणि अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होतं. ह्याला फार जास्त काही वेळ लागत नाही. मी इथे मोठे मोठे असे 5-6 Tomato घेतलेले आहेत आणि एकदम लाल लाल Tomato बघून घ्यायचे, कारण की ह्याच्यामध्ये आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर किंवा बीट वगैरे काहीही घालणार नाही आहे. फक्त प्युअर टोमॅटोचं Soup आपण बनवणार आहोत. त्यामुळे Tomato बघताना एकदम लालसर असे बघून घ्यायचे आणि Tomato जे आहेत ना ते मोठे मोठे चिरून घ्यायचे, बारीक बारीक नाही चिरायचे, कारण की आपल्याला हे कुकरमधूनच काढायचे आहेत. त्यामुळे आता आपल्याला कमी वेळेमध्ये बनवायचं आहे ना, तर मग कुकरमधूनच काढायचे. ते पाणी घ्या, उकळवत बसा असं करायचं नाही. का तुम्ही वरण भाताचा कुकर वगैरे लावत असाल ना, तर कुकरमध्ये वरच्या डब्यामध्ये तुम्ही हे Tomato घालून ठेवलेत ना, लगेच ते शिजून तयार होतात. वरण भात जर का लावणार नसाल ना, तर छोट्या कुकरमध्ये अगदी 2 शिट्ट्या घेतल्यात ना तरी Tomato पटकन शिजून तयार होऊन जातात. आता मी वरण भात लावणार आहे, त्यामुळे वरण भाताच्या बरोबर मी हा टोमॅटोसुद्धा शिजवून घेणार आहे. बनवायला खूप सोपं आहे हे Soup आणि घरामध्ये कोणी आजारी असेल ना तर तोंडाची चव निघून जाते, खास करून जर का ताप वगैरे आला असेल ना तर मग त्यावेळेला असं Soup बनवून दिलं ना तर छान आवडेलही आणि तोंडाला चवही येईल. हे बघा, आता हे झालं आहे, 2 शिट्ट्या करून घेतल्या मी आणि Tomato थंडही झालेला आहे. आता ह्याच्यातला हा सगळा जो Tomato आहे ना तो मिक्सरमध्ये घालून मी मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि ते पाणी फेकून द्यायचं नाही आहे, ते पाणीही शेवटी घालून घ्यायचं आहे. तर सगळा Tomato मी ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये घालून फिरवून घेणार आहे. आपण दोनदा फिरवून घ्यायचं, कारण की टोमॅटोचा अर्क राहतो, त्यामुळे ज्याप्रमाणे आपण सोलकढी बनवतो त्यावेळी आपण खोबरं कसं 2-3 वेळेला मिक्सरमधून काढून घेतो आणि मग खोबऱ्याचं दूध काढतो, त्याप्रमाणेच सेम ह्याचा अर्क काढून घ्यायचा सगळा आपल्याला. त्यामुळे 2 ते 3 2 वेळा तरी फिरवून घ्यायचं आहे. आता हे बघा, मी आता मिक्सरमधून हे बारीक करून घेते आहे. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप सोपं आहे आणि खूपच चविष्ट लागतो. आता हे जे आहे ना मी गाळून घेणार आहे, त्याच्यामध्ये बिया वगैरे आहेत ना टोमॅटोच्या आणि जाडसर Tomato पण राहिलेला असतो, तर काय करायचं, मिक्स करून घ्यायचं. आता जे टोमॅटोचं पाणी उरलेलं आहे ना कुकरच्या भांड्यामध्ये ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि तेही मिक्स करून घ्यायचं आणि मग हे गाळून घ्यायचं. हे बघा, हे जे पाणी उरलेलं होतं हेही मी याच्यामध्ये घालून घेते आणि हे पण मिक्स करून घेते. आम्ही लहान असताना आजारी पडलो ना की आई असं टोमॅटोचं Soup तयार करून घ्यायची. हे बघा, आता पाणी घालून मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण ज्या कढईमध्ये बनवणार आहोत ना Soup, त्याच कढईमध्ये गाळणी घालून हे गाळून घ्यायचं आणि ह्याचा पूर्ण अर्क काढायचा. पण गाळणी एकदम पातळ नाही घ्यायची, आपण पुरणाची गाळणी असते ना ती जरी घेतली तरी चालू शकते किंवा पीठ चाळायची आपली चाळणी आहे ना त्याच्याने पण तुम्ही चाळून घेऊ शकता. म्हणजे कसं की जास्त पातळ हे घेतलं ना तुम्ही गाळणी तर त्याच्याने पटकन पडणार नाही ते, त्यामुळे थोडीशी अशी जाडसर चाळणी घेऊन घ्यायची. आता हे बघा, हे सगळं मी काढून घेतल्याचा अर्क बघा किती जाड जाड राहिलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचं, हा जो अर्क आहे तो, म्हणजे कसं वाया जाणार नाही. ह्याच्यामध्ये थोडे पाणी घालून पुन्हा मी काढून घेणार आहे.
मिक्सरमधून, म्हणजे वाया जाणार नाही आणि एकजीव होतो छान Tomato. त्यामुळे हे बघा खाली कसं छान व्यवस्थित सगळा अर्क निघालेला आहे. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ते पण गाळून घ्यायचं. वायाला काही फार जास्त जात नाही याच्यामुळे, पण कसं होतं की एकजीव होतं आणि सगळं फक्त ज्या बिया ज्या असतात ना त्या निघून जातात. त्या बियाही तशा बारीक होतात टोमॅटोच्या आणि बिया काही हानिकारक नसतात तशा, जरी राहिल्या तरी काही फरक पडत नाही याच्यामध्ये बारीक होऊन गेल्या तरी. हे बघा आता सगळा गाळ मी काढून घेतला आणि एवढंच थोडंसं जे काय आहे ते फक्त आपलं वाया जातं, हा अर्क फक्त वाया जातो, बाकी सगळं छान आपण टोमॅटोचं बारीक करून घेतलं. अशा पद्धतीने एकदा करून घेतलं ना की पुढची प्रोसेस अगदी सोपी आहे. याला पण काय फार वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटाचं काम आहे. त्यात ही जी कढई आहे हे मी गरम करत ठेवणार आहे गॅसवरती आणि त्याला उकळी आणू देणार आहे. पण आता ह्याच्यावरती आपल्याला थिकनेस खूप जास्त घट्ट आहे बघा हे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं. आपल्याला जेवढं पातळ हवं आहे त्याप्रमाणे पाणी घालून आपण मग हे मिक्सरमध्ये गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे. हे बघा आता ह्याच्यामध्ये मी साधारण एक अर्धा ग्लास पाणी घालते आहे, कारण की हे थोडंसं मला घट्टच हवं आहे, फार घट्ट पण नको आहे पण थोडं एकदम पातळ पण नको आहे, म्हणून मी अर्धा ग्लास पाणी घातलं. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, नंतर तिखट घालायचं, जास्त तिखट नाही घालायचं ह्याच्यामध्ये, कमी तिखट घालायचं, नाहीतर ते टोमॅटोचं Soup कधी तिखट असं नसतं, त्यामुळे चवीप्रमाणे फक्त तिखट घालायचं. आणि इथे 1 चमचाभर मी साखर घालून घेतलेली आहे. तिखट कमी घाला, ते फार जास्त घालू नका, नाही तर मग टोमॅटोचं Soup Soup वाटणार नाही. त्यामुळे मी अगदी अर्धा चमचा इथे घालून घेतलेला आहे. इथे मी कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे. याला तुम्ही सारही म्हणू शकता, सूपही म्हणू शकता. हे बघा अगदी छान असं टोमॅटोचा कलरही मस्त आलेला आहे. आता काय करायचं, आपली फोडणीची कढई जी असते ना छोटीशी, त्याच्यामध्ये चांगलं 2 चमचे तूप घ्यायचं. आपल्याकडे घरात साजूक तूप असतं ना, ते तूप घ्यायचं. त्या तुपामध्ये मग जिरे घालून घ्यायचे. हे जिरे जे असतात ना तडतडलेले तुपातले, त्याचा जो खमंग वास येतो ना त्या सुपाला, अप्रतिम तयार होतो Soup याच्यामुळे. तर आता हे तूप ज्याला गरम होईल त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर चांगले जिरे घालून घेतलेले आहेत. खूप छान याला वास येतो. आणि जिरे घालून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा. हिंगाचा पण एक वास खूप छान येतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये बाकी काहीही घालायचं नाही आहे. आता गॅस बंद करून हे जे तूप आपण गरम केलेलं आहे फोडणीसारखं, ते आपल्या जे उकळायला ठेवलेलं सार आहे ना ह्याच्यावरती असं घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा छान उकळवून घ्यायचं. एकदा ह्याला उकळी आली की टोमॅटोचं सार हे तयार झालं. बघितलं किती सोपी पद्धत आहे, खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मी खात्रीने सांगते तुमच्या घरातल्या सगळ्यांना आवडेल, इतकं छान तयार होतं. तुम्ही याला सार म्हणू शकता, Soup म्हणू शकता. गावाकडे आधी पूर्वी अशा पद्धतीनेच आजी पण Soup बनवायची. माझी आई पण आम्हाला अशी लहानपणी बनवून द्यायची. लहान मुलांना अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे, तुम्ही त्यांना हे Soup घरी बनवून देऊ शकता.
तुम्हाला ही माझी Recipe कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला तुम्ही कमेंट केली की खूप छान वाटतं, चांगल्या चांगल्या रेसिपीज बनवाव्या अशा वाटतात. त्यामुळे प्लीज मला एक कमेंट नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.